सांगोला तालुक्यात लोकशाहीर आण्णा भाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा म्हणून निवासी नायब तहसीलदार सोमनाथ साळुंखे यांना निवेदन देण्यात आले. बहुजन समाजाच्या वतीने बहुजनांचे नेते बापूसाहेब ठोकळे, मातंग समाजाचे नेते विनोद रणदिवे, इरफान फारुकी, किशोर बनसोडे सर, रघुनाथ ऐवळे, इर्शाद बागवान, दीपक बनसोडे यांच्यासह बहुसंख्येने बहुजन बांधव उपस्थित होते. यावेळी बहुजनांचे नेते बापूसाहेब ठोकळे म्हणाले, वंचित, उपेक्षित, श्रमिक, कामगार यांच्यासाठी आयुष्यभर जगणारे व भारत देशाची मान जगात उंचावणारे असे साहित्यिक लोकशाहीर आण्णा भाऊ साठे यांनी आजवर सत्तावीस भाषेच्या माध्यमातून आपलं साहित्य जगभर पोहोचवलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या लेखणीतून त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर अतिशय क्रांतिकारी लिखाण करून बहुजन समाजाला त्यांच्या कथेतून मोठ्या प्रमाणात क्रांतीचा संदेश दिला आहे. त्यामुळे आण्णा भाऊ साठे यांना लवकरात लवकर भारतरत्न पुरस्कार द्यावा. तसेच सांगोला तालुक्यातील व महाराष्ट्रातील जे काय खून प्रकरण झाले आहेत त्यातील आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी, यासाठी हे निवेदन देण्यात आले आहे.